हॅलो फ्रेंड्स, आज आपण नवीन सुरुवात करतोय. बऱ्याच दिवसानंतर आपण ह्या चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकतोय. त्याचं कारण बरेच पर्सनली माझंही काम चालू होतं, माझ्या पण एक्झाम होत्या, त्या कारणामुळे मी बरेच दिवस या यूट्यूबच्या किंवा बरेच आपल्याला बाकीचे सोशल मीडियाचे जे सेक्शन आहेत ह्याच्यामध्ये पूर्णपणे आपण थांबवलं होतं सगळं. पण आता पुन्हा आपण एकदा चालू करतोय, पुन्हा नवीन थोडंसं अपडेटेशन होऊन आपण ह्याच्यामध्ये उतरतोय, जेणेकरून बाकीच्या सर्व मुलांना आणि जे जुने आहेत त्यांना पण आपल्याला ह्याच्यामध्ये अजून भर काय देता येईल ते आपल्याला आपल्याकडून काय देता येईल तेवढं आपण देण्याचा प्रयत्न करूया. मग आपण सुरुवात सुरुवात कुठून करतोय, तर तुर्तास आपल्याला पोलीस भरतीची एक्झाम झालेली आहे, रिझल्टही लागला आहे. मग पुणे आत्ता मी ज्या ज्यावेळेस एक्झाम मी ज्यावेळेस व्हिडिओ शूट करतोय त्यावेळेस <clears throat> Mumbai पोलीसचा निकाल लागलेला आहे, पुणे पोलीसचाही निकाल लागलेला आहे. त्याच्यामधून एक लक्षात आलं असेल की बरेच जणांच्या ज्या पोस्ट आहेत एक दोन मार्कामध्ये किंवा ग्राउंडमध्येच मार्क कमी पडले असतील, अशा बऱ्याच कारणामुळं फायनली एकच गोष्ट नक्की क खरी आहे, जी म्हणजे आपण इन नाही आहे, आपण आउट आहोत, आपण क्वालिफाय नाही आहोत. हे सगळ्यात महत्त्वाचं. त्याच्या पाठीमागचे रिझन काही असू द्या, तो मॅटर नाही करत आपल्यासाठी. त्यासाठी आता त्याच्यानंतर आता त्याच गोष्टीचा विचार करणं ठीक आहे, थोडे दिवस विचार केला बस झाला, तर त्याच्यानंतर आपण पुढं काय करू शकतो ह्याच्यावर जास्त आपण फोकस करूया. मग पुढे काय करण्यासाठी आपल्याला काय आता थोडासा चान्स आहे. बरेच जण लोक जे बरेच सोशल मीडियावर आपण बघत असो, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूबवर असेल की येणार लवकर एक्झाम भरती येणार आहे, ते येणार आहे, हे येणार आहे, माहीत नाही कधी येईल काय येईल. ज्यावेळेस जी आर येईल त्याच वेळेस आपण त्या गोष्टीवर विचार करू शकतो. तर तसं थोडंसं जास्त फोकस गव्हर्नमेंटकडून सुद्धा थोडासा ह्याच्याबद्दल मुख्यमंत्री बऱ्याच जणांनी मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा आपल्याला ह्याच्यावर थोडीशी थोडीशी प्रकाश टाकला होता की नाही आपण बाबा की पोलीस वनरक्षक आहे त्याच्यावर आपण थोडीशी भरती येण्याची सुरुवात करतोय. पण त्याच्यामध्ये पण पुन्हा थोडा थोडासा भाग थोडासा डिले झाला असं समजू, कारण असे काही थोड्याशा बातम्या होत्या की फेब फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये भरतीची ॲड निघेल निघेल किंवा जी आर निघेल किंवा फॉर्म सुटतील असं बऱ्याच गोष्टी सांगण्यात आल्या होत्या. पण अजून तरी पण वीस फेब्रुवारी होत आला तरी पण अजून तरी त्याच्या भरतीचा काही संदर्भ नाही आहे. पण येणार आहे का तर शंभर टक्के येणार आहे हे नक्की आहे. मग त्यासाठी आपण काय तयारी करू शकतोय? आता आपल्या हातून गेलेली पोलीस भरती गेली ते गेली, जाऊ जाऊन सोडून द्या आता त्या गोष्टी. आता ह्याच्यानंतर आपण काय करू शकतोय, तर ह्या वनरक्षक भरतीमध्ये आपल्याला एक चान्स आहे की ते आपल्याला बाउन्स बॅक करायला सुद्धा चान्स आहे. बरं, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये येणारी पोलीस भरती असेल तर येईल नाही येईल तो भाग वेगळा आहे, पण आता सध्याला आपल्या हातामध्ये जवळपास असलेली एक्झाम आहे ती वनरक्षक भरती आहे. आता ही आणि पोलीस भरतीमध्ये सिमिलर बऱ्याच गोष्टी आहेत.
भले की एक्झाम कंडक्ट एक्झाम पद्धती थोड्याशा वेगळ्या असतील, पण एक्झामचा जो अभ्यासक्रम आहे तो थोडासा सिमिलर आहे, म्हणून आपण ह्या गोष्टीवर आपण अभ्यास करू शकतो. ह्या गोष्टीचा पोलीस भरतीचा अभ्यास करणाऱ्या मुलांना ह्याचा फायदा शंभर टक्के होऊ शकतो. त्यामुळे अनुषंगाने आपण याचा पॅटर्न काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं पॅटर्नमध्ये काय करू मुलांच्या, तर बाकीचे तुम्ही बरेच व्हिडिओ बघितले असतील की पुन्हा तेच तेच गोष्टी मी रिपीट नाही करणार. ग्राउंड किती मार्काचा आहे काय आहे ते मॅटर करत नाही, ते सगळ्याला माहिती आहे. आता त्याच्यापेक्षा पण थोडंसं पॅटर्नमध्ये काही गोष्टी की पण मला असं वाटतं की मुलांना त्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे, त्या गोष्टीवर आपण फोकस करतोय. त्याच्यामध्ये अभ्यासक्रम आणि पॅटर्न ह्या दोन गोष्टीबद्दल मी जास्तीत जास्त बोलणार आहे. त्याच्यामध्ये ह्या व्हिडिओमधून तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येणार आहेत की त्या आपल्याला अभ्यासामध्ये किंवा सिलेबसमध्ये काय ॲक्च्युली पाहिजे, काही गोष्टी माहिती असल्या पाहिजेत, त्यानुसार आपण आपण बघणार. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सुरुवातीलाच बघा, वनरक्षक भरतीचा पॅटर्न बदलला आहे का? आता ह्या बऱ्याच गोष्टी चर्चा ह्याच्यामध्ये झालेल्या आहेत की पॅटर्न बदलला आहे का, नाही बदलला आहे का. तर सरळ सांगतो, अजिबात शक्यता नाही किंवा बदलणार सुद्धा नाही असं वाटतंय. पण आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट फिक्स आहे की ही एक्झाम आहे ती कोण घेते, एकतर I B P S किंवा टी सी एस, ह्या दोन एक्झाम, ह्या दोन कंपनी आहेत, ह्याच एक्झाम घेतील अशी शक्यता जास्त दाट शक्यता आहे. कारण पॅटर्न बदलला तर ह्या ह्याच कंपन्या बदलल्या तर मग पॅटर्न बदलू शकतो, पण ही शक्यता खूप कमी आहे की पॅटर्न बदलू शकतो किंवा ह्या कंपनी ज्या घेणार आहे ती प्रोसेस कंपनी घेणार आहे ती बदलणार आहे का, तर नाही का. यांचा पॅटर्न काय आपल्याला माहिती आहे, साठ प्रश्न आहेत, एकशे वीस सॉरी साठ प्रश्न आणि एकशे वीस मार्क आहेत, एकशे वीस मार्क आहेत. यापैकी होईल झालं तर काय होईल, आता सध्याला काय आहे, साठ प्रश्न आणि एकशे वीस मार्क आहेत, पण झालं तर काय होऊ शकतं, साठ प्रश्न आणि एक किंवा एकशे वीस प्रश्न, ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. ह्याच्यामध्ये नेमकं काय होईल, आता साठ प्रश्न असेल तेव्हाच एका प्रश्नाला दोन मार्क आहेत, बरोबर, आणि ज्यावेळेस एक एक एकशे वीस प्रश्न येईल त्यावेळेस एका एका प्रश्नाला एकच मार्क असेल, ह्याच्यापेक्षा वेगळा बदल काय होणार नाही. साठ प्रश्न एकशे वीस एकशे वीस मार्क आहे ते फिक्स राहणार आहेत, कशासाठी, लेखीसाठी. त्याच्यामध्ये बदल ह्याच्यामध्ये काय बदल होणार नाही. पण बदल जरी झाला तर कधी होणार हे लक्षात ठेवा, तर ह्या दोन कंपन्या बदलल्या तर ठीक आहे. ह्याच्यामध्ये आता पॅटर्न बदल किंवा ना बदल हे लक्षात आलं. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती निगेटिव्ह पद्धतीची यावर्षी असेल का. आता ह्याच्यामध्ये थोडासा संदर्भ हे थोडंसं आपण सांगू शकत नाही, पण कसं सांगतो तुम्हाला, दोन हजार एकोणीस मध्ये हे पॅटर्न निगेटिव्ह पद्धत होती, पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये निगेटिव्ह पद्धत बंद झाली. आता दोन हजार पंचवीस मध्ये असेल किंवा नसेल आपल्याला भाष्य करणं बरोबरच वाटत नाही मला. तेव्हा आपण दोन मेन गोष्टी ज्या आपल्या हातात नाही गोष्टी नाहीतच, त्या गोष्टीवर आपण विचार करण्याची गरजच नाहीये. बेस्ट वे आपण आपल्या गोष्टी कशावर फोकस करायचा आहे, ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आपल्या हातात आहेत, जसं की स्टडी असेल, त्यानंतर ग्राउंड असेल, ह्या गोष्टीवर आपल्याला जास्त फोकस करायचा आहे. ह्या दोनच गोष्टी आपल्याला फोकस करायचा आहे. बाकीच्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे, जे आपल्या हातात आपण निर्णय घेऊ शकत नाही किंवा आपण बदलू शकत नाही, त्या गोष्टी विचार करणं चुकीचं आहे. चला पुढची गोष्ट आता पहिल्यापासून बघू. सर्व उमेदवारांना एकशे एकशे वीस गुणांची स्पर्धा लेखी किंवा एकशे ऐंशी गुणांची धावण्याची चाचणी असेल. ह्याच्याविषयी आपल्याला माहिती आहे. ऑनलाईन पद्धती माहिती आहे तुम्हाला, ऑनलाईन पद्धतीने असतो. हाच तो बदल आहे. मी मगाशी म्हणलो तुम्हाला पोलीस भरतीमध्ये आणि वनरक्षक भरतीमध्ये असलेला बदल जो आहे हाच बदल आहे. लेखी परीक्षा जी आहे ही तर होती ती कम्प्युटर बेसवर होती. म्हणजेच काय, एक कम्प्युटर दिलं जातं तुम्हाला पर्सनली, एक कम्प्युटर असतो, त्याच्यात गेल्यानंतर तुम्हाला कम्प्युटर तुमचा ईमेल I D जो असतो तो टाकल्यानंतर तुमचा पेपर ओपन होतो आणि ते तुम्हाला क्लिक करायचं असतं फक्त, बस, बाकीचं काही नाही. पण पोलीस भरतीमध्ये माहीत असेल, पोलीस भरतीमध्ये दिलेल्या लोकांनी त्यांना सरळ <clears throat> हँडमध्ये पेपर असतो, कागद असतो, कागदावर आपल्याला टिक टिक करायचं असतात, गोल करायचं असतात, त्या पद्धतीने पेपर असतो. हाच तो बदल आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न बहुपर्यायी असतात का, तर असतात, ते बदल त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. चला पुढे बघा, लेखीचा दर्जा आहे हा माध्यमिक शालांतर प्रमाणपत्र दर <clears throat> परीक्षेच्या दर्जा नेहमी राहणार नाही. म्हणजेच काय, त्याच्यामध्ये शालांतर मागे असा काही प्रकार त्यांनी सांगितलाच नाही. शालांतर माध्यमिक प्रकार असले दर्जापेक्षा निम्न असला पाहिजे असं काही नाही. हे लक्षात ठेवा. जो पेपर हे जो ही शासनाची भाषा आहे ह्याच्यापेक्षा बदल ह्याच्यामध्ये जास्त गोंधळून जाऊ नका. सरळ सांगतो, ह्याच्यामध्ये चार प्रकारचे पार्ट भाग, चार भाग केलेले आहेत. त्या भागामध्ये वेगळ्या प्रकारे आपल्याला अभ्यास केलेला दाखवला. त्याच्यामध्ये मग विषय चार गुण कसं काय असणार आहे, काय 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 पद्धतीत असणार आहे ते पुढे बघू. आता ह्याच्यामध्ये काय असतो बघा, हा पुढे भाग आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये टोटल तुम्हाला चार भाग केले जातात. आता चार भाग कसे बघा. आता बदल ह्याच्यामध्ये एकशे वीस गुणामध्ये बदल काय आहे का, आता सध्या तरी नाही आहे. पाठीमागच्या पेपरमध्ये जसं होतं त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. आता ह्याच्यामध्ये झालं काय हो, पहिला जो भाग आहे सामान्य ज्ञान, जैवविविधता, वन वने, वन्यजीव आणि पर्यावरण संतुलन हा एक भाग आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तीस गुण आहेत. दुसरा भाग आहे बौद्धिक चाचणी. आता बौद्धिक चाचणीमध्ये पण बघा दोन गोष्टी आहेत. बौद्धिक चाचणीमध्ये फक्त बौद्धिक चाचणी न घेता येतं त्यावेळेस मी तुम्हाला इथं तुम्हाला गणित ही घ्यावं लागणार आहे. तर हे थोडंसं मी बोलतो, थोडं तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय वेगळ्या पद्धतीने नेमकं काय असणार आहे ते तुम्हाला पुढे बोलतोय मी त्याच्या गोष्टीतील. पण इथं बी तुम्हाला तीस प्रश्न आहेत. त्यानंतर दुसरा तिसरा जो भाग आहे तो Marathi चा आहे. Marathi मध्ये तुम्हाला माहिती आहे तीस प्रश्न असेल, त्याच्यामध्ये वेगळा बदल नाही. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जो भाग आहे थोडासा बदल आहे पोलीस भरतीमध्ये आणि वनरक्षक भरतीमध्ये. तर ह्याच्यामध्ये भाग आहे तो हा जो भाग आहे हाच भाग फक्त एक्स्ट्रा आहे बस, बाकीचा कोणताही भाग एक्स्ट्रा नाही. म्हणजे इंग्लिश इंग्रजी आहे किंवा इंग्लिश व्याकरण म्हणतो हाच फक्त भाग एक्स्ट्रामध्ये आहे. त्याच्याबद्दलसाठी तर आपण पुढे बोलूच ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी कशा कशा ह्याच्यामध्ये होणार. पण प्रत्येकाला बघा ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे पंधरा प्रश्न असतील.
प्रत्येकाचे पंधरा प्रश्न असतील आणि ह्याला प्रत्येकाला दोन मार्क असतील. म्हणजे किती प्रश्न झाले, सॉरी किती गुण झाले, तीस गुण झाले. असं तीस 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 गुण एकशे वीस मार्काचा जो आपल्याला तो पेपर असतो तो एकशे वीस मार्काने गणला जातो. ठीक आहे, पण प्रश्न किती असतात आपल्यासाठी, साठ असतात, हे लक्षात ठेवा. चला आता पुढे बघा, आता ह्याच्यामध्ये प्रत्येक जो भाग आता आपण बघितलं, हे सामान्य, त्यानंतर बौद्धिक चाचणी, त्यानंतर Marathi, इंग्रजी. आता मी सगळ्या गोष्टीला असं थोडंसं वेगळ्या पद्धतीने घेतो. ह्याच्यामध्ये सामान्य म्हणतो, ह्याला मी गणित म्हणतो, गणित बुद्धिमत्ता म्हणतो, ह्याला Marathi म्हणतो आणि ह्याला इंग्लिश म्हणतो आपल्या भाषेमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, सामान्य विज्ञानामध्ये विषयाची प्रश्नपत्रिका तयार करत असताना ते काय करतात बघा. हम्म, आता हे हे मी कोणा कशावरून बोलतोय, तर पाठीमागच्या झालेल्या पेपरवरून मी बोलतो तुम्हाला. हम्म, हे थोडंसं अनालिसिस तुम्हालाही माहीत असणं गरजेचं आहे, तुम्हीही अनालिसिस केलं पाहिजे. बघा ह्याच्यामध्ये राज्याचा भूगोल असतो, सामाजिक इतिहास व किंवा सामाजिक वनाबद्दल माहिती असते. इतिहासाचा जो इतिहास म्हणजे सामाजिक इतिहास बरोबरच तुम्हाला अजून गोष्टी काय माहिती असते, वनांबद्दल सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे वन आले म्हणजे कशामध्ये आले हो, भूगोलामध्ये आलं, बरोबर. बरं, पर्यावरण कशामध्ये आलं, पुन्हा भूगोलमध्ये आलं. बरं, हवामान कशामध्ये आलं, पुन्हा भूगोलमध्ये आलं. मग ह्या सर्व तीन गोष्टी आहेत, त्या तिन्ही गोष्टी कशामध्ये आहेत, भूगोलमध्ये आहेत. मग सर्वात महत्त्वाचा जो भाग आहे काय आहे आपल्याला, भूगोल आहे. आता काही जणांचं बरंच तुम्हाला पुढे मी बोलतोच तुम्हाला, काही जणांना असं वाटतं की सर वनरक्षकचा पेपर असला का त्याच्यामध्ये सायन्स खूप असतं. नाही, हे थोडंसं बदला, थोडंसं त्याच्यामध्ये सायन्स जास्त नसतं आपल्याला. थोडंसं काय होतं, ह्या पर्यावरण या हवामान ह्या दोन चॅप्टरमुळं किंवा ह्या दोन प्रकरणामुळे आपल्याला काय वाटतं की हा थोडासा भाग आपल्याला पूर्णपणे विज्ञानामध्ये जातो. नाही, काही प्रमाणात असेल विज्ञानचे प्रश्न, पण सगळेच प्रश्न विज्ञानचे असतात किंवा विज्ञानचे जास्त प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न असतो असं नाही. त्याच्यामध्ये सर्वात जास्त माझ्या मते सर्वात जास्त प्रश्न असतील ते भूगोलाचे प्रश्न असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर असतील कशाचे, इतिहासाचे असतील. असे दोन सर्वात महत्त्वाचे जे असतील हे दोन प्रश्न विज्ञानामध्ये असतील. त्याच्याबरोबर थोडं थोडंसं अजून तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं जातं पुढच्या भागामध्ये, थोडं पुढे कळेल तुम्हाला की सामान्य विज्ञानामध्ये अजून काही डिटेल गोष्टी असतील त्या गोष्टी तुम्हाला पुढे सांगतो. बरं, त्याच्या अगोदर तुम्हाला दोन गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आपण पॅटर्न आणि सिलेबस सिमिलर बघतोय, सोबत बघतोय. त्याचं कारण का, तुम्हाला जसं मला जसं सोयीस्कर वाटेल किंवा तुम्हाला जसं समजेल त्या पद्धतीने मी सांगतोय. आता लेखी परीक्षेच्या आधारे शारीरिक चाचणी करिता पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी लेखी परीक्षा किमान पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त आवश्यक राहील. म्हणजेच किती हो, काय झालं तर पंचावन्न पन्नास पंचावन्न मार्क तुम्हाला पडले पाहिजे. म्हणजे मिनिमम तुम्हाला साठ मार्क, मी असं धरून चालू की एक आपण राऊंड फिगर पकडू, साठ मार्क तर मग कमीत कमी पडले पाहिजे, धरून चाला. जास्त सांगितलं तुम्हाला साठच मार्क धरून चालू आपण. इकडे आपण ते टक्केवारी काढण्यापेक्षा मी असं म्हणतो की साठ मार्क, कमीत कमी साठ मार्क पडले का तुम्ही तिकडे क्वालिफाय. कशासाठी, ग्राउंडसाठी क्वालिफाय आहात. ग्राउंडमध्ये काय बाबा, जर तुम्ही पंचेचाळीस टक्केपेक्षा मी असं धरून साठ टक्केपेक्षा मार्क जर कमी पडली तर काय होईल, तर तुम्ही परीक्षेसाठी जी लेखी लेखी परीक्षेनंतर शारीरिक चाचणी असते ती शारीरिक चाचणीमध्ये आपण काय असणार, पात्र नसणार आहे. शारीरिक चाचणी जी काय हो तुम्ही सांगतो काय त्याचं, त्यासाठी वेगळं आपण सांगण्याची गरज नाही. मुलींसाठी तीन किलोमीटर आहे आणि मुलांसाठी पाच किलोमीटर आहे. कमीत कमी मिनिमम तुम्हाला सतरा मिनिमम तुम्हाला तीस मिनिटांमध्ये आलं पाहिजे. तीस म्हणजे एकोणतीस मिनिटाच्या अगोदर आला तर तुला एक मार्क आहे. सतरा मिनिटाच्या पर्यंत अगोदर आत आला तर तुला ती काय जी ती ठरलेले गुण असतील ते तुम्हाला गुण आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, इथून पुढे थोडंसं डिटेलमध्ये सांगतो. आता इथून पुढे बघा, जास्त प्रश्न येतात कशावर, सामान्य विज्ञान घटकामध्ये किंवा सामान्य ह्या घटकावर, किंवा आपण मगाशी बघितला हा तीस प्रश्नासाठी किंवा तीस मार्काचा जो जो भाग आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त प्रश्न येतात कसे कशाचे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा सांगितलं भूगोल, त्याच्यामध्ये वने, पर्यावरण ह्या घटकावर सर्वात जास्त प्रश्न येतात. त्याचसोबत कसे कसे येतात बघा, इतिहास येतात, राज्यघटना येतात, चालू घडामोडी येतात. तर चालू घडामोडी म्हणजेच काय, करंट, आपण याला काय म्हणतो, करंट म्हणतो. ह्या तीन गोष्टीवर म्हणजेच भूगोल सोडून तीन गोष्टीवर सर्वात जास्त अभ्यास करायचा आहे. त्याचे म्हणजे कुठला, इतिहास, राज्यघटना आणि चालू घडामोडी. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला इतिहासामध्ये काही ठराविक गोष्टी आहेत ते तुम्हाला माध्यमिक आधुनिक पण येऊ शकतो, त्याच्या अगोदरचा येऊ शकतो, त्यानंतर शिवकालीन पण येऊ शकतो, कोणताही येऊ शकतो. पण राज्यघटनेमध्ये ठरलेले प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये बदल होत नाही. चालू घडामोडीमध्ये पण ठरलेले प्रश्न आहेत, ठरलेल्या चॅप्टरवरतीच प्रश्न असतात. पुरस्कार, क्रीडा, नेमणुका आणि वनरक्षकच्या बद्दल असलेल्या नेमणुका सर्वात जास्त महत्वाच्या आहेत. म्हणजे वन विभागाच्या जे असतील त्याच्या जास्त फोकस आपल्याला करायचा. अशा पद्धतीने ह्याचा थोडासा पॅटर्न अशा पद्धतीने आहे. त्यानंतर येतो मराठीचा. Marathi असा सब्जेक्ट आहे, नीट लक्ष द्या. Marathi सब्जेक्ट असा आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडू शकतात, शंभर टक्के मार्क पडू शकतात. पण फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला ठराविक ठरलेल्या गोष्टीमध्ये एकदम स्ट्रॅटेजी जी फिक्स झाली ह्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात मार्क जात नाही. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी, दोनच भाग, सिंपल भाग सांगतो. एक शब्दार्थ, दुसरा भाग आहे तो म्हणजे व्याकरणाचा. शब्दार्थ फिक्स ठरलेले काही शब्दार्थ पाठीमागचे झालेले आहेत त्याच्यावर जास्त फोकस करायचा. व्याकरणामध्ये सर्व व्याकरण करायची अजिबात गरज नाही, त्याच्यामध्ये ठरलेले चॅप्टर आहेत त्यांच्यावरच फोकस करायचा. त्या निवडक चॅप्टर ठेवलेले आहेत त्याच्यावर फोकस केला का कमीत वेळेमध्ये सर्वात जास्त अभ्यास होणार असेल, चॅप्टर असेल किंवा पॉईंट असेल, म्हणजे हा Marathi व्याकरण आहे. त्यामुळे ह्याच्यावर थोडं विषय समजून घ्या, खूप सोपा आहे, खूप सोपं म्हणजे खूप सोपा आहे. मग आपल्याला ह्याच्यापैकी पैकीच्या पैकी मार्क आपल्याला ह्याच्यामध्ये पडू शकतात. चला पुढे बघा, सर्वात मोठा प्रॉब्लेम आपला पोलीस भरती करल्यानंतर हा सगळ्यात मोठा इंग्लिश व्याकरण करायचं कसं. आता लक्षात ठेवा, इंग्लिश व्याकरण हा म्हणजे मोठी गोष्ट नाहीये, कमीत कमी ह्या वनरक्षक भरतीसाठी तरी सेम पॅटर्न पुन्हा सांगतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला टोटल इंग्लिश व्याकरण करावं लागत नाही. ह्याच्यामध्ये ठरलेल्या गोष्टी, ठरलेले चॅप्टर आहेत त्याच व्यवस्थितपणे आपल्याला बघायचं आहे. जर तुम्हाला ह्या इंग्लिश व्याकरणबद्दल किंवा Marathi व्याकरणबद्दल किंवा सामान्य विज्ञानाबद्दल किंवा इंग्लिश गणित बुद्धिमत्ताबद्दल तुम्हाला असं वाटलं की बाबा ह्याच्यामध्ये सेपरेट आपल्याला सिलेबस आपल्याला व्यवस्थितपणे विश्लेषण करायचं असेल तर आपण पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती बनवू. फक्त तुम्ही कमेंट करा की बाबा इंग्लिश व्याकरण किंवा तुम्हाला <clears throat> जी एस असेल किंवा Marathi असेल किंवा गणित बुद्धिमत्ता असेल, तुम्हाला कुठल्या पॉईंटचा तुम्हाला व्यवस्थितपणे प्लॅन पाहिजे, स्ट्रॅटजी पाहिजे, आपण ह्या पद्धतीने बघू. पुढचा व्हिडिओ आपण त्याच गोष्टीवर बनवणार आहोत. क्या वनरक्षकमध्ये आपल्याला स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, आपल्याला प्लॅन काय असलं पाहिजे, जुन्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे आणि नवीन विद्यार्थ्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे. त्या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी जे बाबा पहिल्यांदाच मी भरती देतोय अशा मुलांना काय वेगळा प्लॅन असला पाहिजे आणि जुन्या विद्यार्थ्यांचा काय प्लॅन असला पाहिजे, बरोबर. या दोन्हीचा पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच्याबद्दल चर्चा करूयात. ठीक आहे. हा सब्जेक्ट असा आहे की तुम्हाला पुढच्या एक दोन महिन्यामध्ये सुद्धा कव्हर होऊ शकतो. थोडं सोपं आहे, फक्त तुम्ही डोकंला शांत डोक्यात बघा विचार करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याला भ्यायचं नाहीये. हा हा जेवढं तुम्ही भेल ना तेवढं जास्त भीती घालतोय, त्यामुळे बेस्ट वेळी तुम्ही भ्यायचं नाही, अजिबात नाही. फक्त आणि फक्त तुम्ही जे गरजेचं आहे तेवढंच करायचं, काम करतं करायचं, जास्त डोकं लावत बसायचं नाही. आपल्याला फक्त इंग्लिश बोलायचं नाही, आपल्याला फक्त इंग्लिशमध्ये जे प्रश्न असतील ते सोडवायचे फक्त. ठीक आहे, सध्या तरी तेवढंच करायचं आहे. भविष्यामध्ये ते करणं गरजेचं आहे का तर आहे, पण आता सध्या तरी आपल्याला त्या गोष्टीवर फोकस करायचा आहे. थोडंच करायचं पण त्याच्यावर रिपीट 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 रिव्हिजन करायचं आहे. रिव्हिजन खूप गरजेचं आहे. नंतर पुढचं बघा, गणित बुद्धिमत्ता. गणित बुद्धिमत्ता ह्या घटकावर आपल्याला प्रश्न आलेला असतात. तुम्ही मुख्यतः बघितलं असेल तर पदावली ह्या घटकावर सर्वात जास्त प्रश्न आहेत. त्यानंतर त्याचबरोबर काम काळ वेग ठरलेले प्रश्न चॅप्टर आहेत बघा, काम काळ वेग, अंतर घटकावर काही ठेवलेले आहेत. त्यानंतर बुद्धिमत्ता घटकावर म्हणलं तर सर्वात जास्त प्रश्न असतात असं म्हणलं जातं. पण बघा त्याच्यामध्ये वर्णमाला, अंकमाला, विसंगत घटक, दिशा, नातेसंबंध, बैठक व्यवस्था, आकृत्या यावर सर्वात जास्त प्रश्न असतात. लहान मोठ्या चिन्ह चिन्हांच्या अदलाबदल असेल, शब्दकोशानुसार म्हणणे असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टीवरच पुन्हा पुन्हा प्रश्न येतात. म्हणजे ठरलेलं लक्षात आलं का? मॅक्झिमम तुम्हाला याच्यामध्ये पंधरा चॅप्टर सगळे मिळून करावं लागतात. किती? पंधरा चॅप्टर सगळे मिळून म्हणतोय, कारण रिपीट रिपीट तेच रिपीट होतं, रिव्हिजन रिपीट आपलं झालं का लक्षात येतं. ठीक आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्ही नीट सविस्तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा मी काय म्हणतोय. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जर व्यवस्थित आपण बघायचं असेल कमेंट करा मला कुठल्या टॉपिकवर आपण घ्यायचं आहे, विश्लेषण व्यवस्थित घ्यायचं नसेल तर आपण सगळ्याच ह्या सिलेबस आहे तो सगळ्याच व्यवस्थितपणे सिलेबस आपण बघूया. त्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की गणित बुद्धिमत्तामध्ये, त्यानंतर Marathi व्याकरणमध्ये, G S G K G S म्हणतो त्याच्यामध्ये, आणि सर्वात म्हणजे इंग्लिश व्याकरणमध्ये काही काही गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवत असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा कमेंट खाली करा ह्या व्हिडिओसाठी, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बनवूच. ठीक आहे. त्यानंतर आता <clears throat> ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर चालू करायच्या आहेत, जास्त वेळ न घालवता सुरुवात करायची. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण काहीतरी वेगळं मिळाले असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.